श्री गणंजय महाराज नागरी अर्बन निधी लिमिटेड वसमत या ठिकाणी दिनदर्शिका 2024चा प्रकाशन सोहळा वसमत येथील नवनिर्वाचित वकील संघाच्या हस्ते पार पडला. यावेळी नवनिर्वाचित वकील संघाचा बँकेच्या तर्फे भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी बँकेचे सर्व पदाधिकारी, कर्मचारी, वकील संघाचे सर्व वकील बांधव उपस्थित होते.
नागरी अर्बन निधी लिमिटेड या शाखेमध्ये आज आम्हाला वकील संघातील सर्व सदस्यांना माननीय अध्यक्ष स्वानंद चिंतामण महाराज यांनी इन्व्हाइट करून त्यांच्या निधी अर्बन बँकेमार्फत जो कॅलेंडरचं इनॉग्रेशन होतं, या प्रसंगी आम्हाला बोलवलं. त्यामुळे मी सर्वप्रथम अध्यक्षांचे व सर्व पदाधिकारी यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि या प्रसंगी गणंजय महाराज नागरी अर्बन निधी लिमिटेड ही संस्था जी नव्यानेच नावारूपाला आता आलेली आहे, त्या निधी अर्बन लिमिटेड बँकेचं नागरी बँकेत आणि मोठ्या स्वरूपात त्याचं पुढे भविष्य उज्ज्वल राहील असे मला या प्रसंगी सांगावंसं वाटतंय. कारण स्वानंद महाराज आणि त्यांचं जर आपण प्रतिमा जर बघितली आणि त्यांचं जर चारित्र्य बघितलं तर निश्चितच हे ते या बँकेला भरभराटीत नेण्यापासून त्यांना कोणीही रोखू शकणार नाही असं मला या प्रसंगी सांगावं वाटतं. आणि या छोट्याशा रोपट्याचं एक दिवस वटवृक्ष झाल्याशिवाय राहणार नाही असं मला या ठिकाणी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आपल्या बँकेला भरभराटीचं रूप येण्यासाठी सर्वांचं सहकार्य लाभो अशी अपेक्षा या प्रसंगी व्यक्त करून मी त्यांचे जाहीर आभार व्यक्त करतो.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.